असं कॅमेरा पण पुसावा लागतो वाटतं मला. हे बघा मी काय बनवलं. हे आहे कारलं बघा, दिसतंय ना सर्वांना कारलं हे. आणि आता इकडं कारल्याला मसाला टाकलाय बघा वाटून. हे करणार आहे कारल्यात टाकणार आहे. इकडं आपल्या चपात्या झाल्या टोपल्यात, छोटं टोपलं आपण यूज केलं बघा. आता मी तुम्हाला रेसिपी दाखवते कारल्याची कशी करते कशी नाही ते बघा सर्वांनी. आता ही टोपलं जी आहे ती आता पुसून घेते बघा मी, म्हणजे चपात्या ठेवायचं टोपलं जे आहे ते असं पुसून घेते, म्हणजे ह्याच्यात चपात्या भरून ठेवा. आता ह्याच्यात गरम गरम चपात्या भरून ठेवते. परत मग काय होतं माहिती आहे का, ह्या चपात्या अशा वाळते बघा, म्हणून आधीच गरम गरम भरून ठेवा. गावाकडचा गहू आहे हे, आमच्या इथल्यांनी आणलेला आहे. त्याच्या चपात्या बनवल्या इतक्या स्वादिष्ट चपात्या लागतात ना, लय भारी लागतात चपात्या गावाकडचा गहू असल्यामुळे ना. हे जे सगळं आहे इंग्रेडियंट्स मी काढलेलं जे आहे तर तुम्हाला मी दाखवते. हे बघा काळा घेवडा याला म्हणतात, तर मला लय आवडतो. मी पावशेर घेतलाय काळा घेवडा, 25 रुपये पावशेर काळा घेवडा. आता ही ही जी पातेलं आहे ती धुवून घेते बघा. पातेलं धुवून घेतलेलं आहे. आता तुम्हाला मिरच्या बिरच्या सगळं दाखवते, धुवून घेते सगळं आधी, मग दाखवते. तसं नाही होणार, कारण काय करावं ते सुचना मला. इथं धुवूनच घेतल्याशिवाय नाही झालं. हे सगळं धुवून घेतलेलं आहे मी. कुठे गेले तुम्हाला दिसतंय का नाही तिकडून? काय इकडून असं दिसलं आता बघा. लई इतका राडा उठलाय ना. पोरीच्या शाळा स्कूलमध्ये आज मीटिंग होती, त्याच्यामुळे मला लईच काम पडलंय बघा. माझं काहीच काम झालं नाहीये. इथनं पुढं मला जेवण आहे. घड्याळात किती वाजले? 2-2:30 वाजून गेले असते ना. धुणं बादली भरून धुतलेलं. आणि हो का आता मिरच्या ही सगळं करून ठेवते. आता मी फ्रीजमध्ये ठेवते, एवढं काम झालंय. खाली वाकलं की पेकाट नको नको करते या. हॅलो हाय. तर आता ह्याच्यात हे वाटलेलं जे आहे ना, हे वाटलेलं ते ह्याच्यात काढणार आहे. आधी सगळ्यात आधी कारल्याला मीठ लावून ठेवायचं आहे मला बघा. कारल्याला मीठ लावून ठेवायचं. हे आपली कारले धुवून घेतल्यात खळखळ खळ. याला चांगलं मीठ लावून घ्यायचं, कडू लागत नाही. ती गावाकडची कारली आहे ती ही.
तुम्ही लय साध्या पद्धतीने हो, तर साध्या पद्धतीनेच मला आवडतं. जास्त भानगडीत नाही पडायचं. जेवढं साधं तेवढं छान असतं बघा. तुम्हाला दाखवते. या फटाफट सर्वांनी ऑनलाईन. कारल्याची भाजी करणार आहे मी आज. कारलं झालं की शेपूची भाजी अजून करायची, दुसरं काय नाही. शेपूची भाजी, कारलं. पोरगी झोपली माझी. आता ही एका साईडला काढून घेते बघा. ही जी माल मटर केलेलं होतं ना, ही एका साईडला अशी काढून घेते. याला शेंगदाणे वगैरे सगळं ओबड धोबड लागतं. आणि थोडासा मसाला ठेवणार आहे आपण ह्यात टाकायला. राहिला तर राहिला, नाही राहिला तर नाही राहिला. एवढी काय गरज नाही आहे आपल्याला मसाला टाकायची. ही टाकायची. एकदाच कारलं खाऊन बघा माझ्या हातचं, नात भरीच. आता तुम्ही तर त्यात मीठ टाकलंय तरी ह्याच्यात टाकणं गरजेचं आहे. ह्याच्यात बी मीठ टाकणं खूप गरजेचं आहे. श्री भगवान. थोडंसं मीठ टाकते अजून. आता कशात भरून ठेवतो, ह्याच्यात भरून ठेवते बघा. काय करतो, कसं भरायचं हे. मस्त भाजी लागते, करून दाखवते तुम्हाला मी झटके फट. लसूण अक्का राहिला तरी काही प्रॉब्लेम नाही बघा. लसूण असो, काही असो, अक्का असो, कितीही असो, तरी काय नाही प्रॉब्लेम. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला. ज्यांनी कुणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. मराठी माणूस हा पुढे गेला पाहिजे. फटाफट फटाफट करा. फटाफट फटाफट करा. चला, आजपासून मुलांना सुट्ट्या लागल्यात. 1 तारखेपासून परत स्कूल चालू होईल बघा. इंग्लिश मिडियमचं असंच असतं. आता पुन्हा ॲडमिशन फी एक्स्ट्रा जास्त मला तर वाटतंय बाई. 40,000 एवढ्याशा लेकरांना फी म्हणल्यावर कसं व्हायचं माझं? एका एका पोराला 40,000 रुपये फी. चार पाच पोरं भरली तरी खंडी बरं. चार चार पंचे 20. बघा किती पैसे होते, तुम्हीच हिशोब करा आता. आता ह्यात पाणी बिणी टाकावं लागेल. हे मसाला काढून ठेवती, म्हणजे आता हात धुता येतं आपल्याला. त्या आणखीन तडका द्यावा लागेल. मिरच्या नाही, लिंबू कापते थोडंसं. लय नाही, फक्त पाणी टाकायचं. नॉर्मली पाणी घ्यायचं, थोडंसं घ्यायचं आपलं नॉर्मली. गॅस पेटवते. लय दम भरतो बघा काय करता. हाय टोमॅटो टाकते, थोडा टोमॅटो आहे तर. आज टोमॅटो घ्यायचं तुम्हाला. लिंबू हे. टोमॅटो तर कापून टाकायचा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.